शंभर कोटीचे रस्ते हे आपल्याला शासनाने मंजूर केलेले आहेत, निधी आलेला आहे, ठेकेदार निश्चित झाले, सर्व प्रक्रिया फायनल झालेल्या आहेत. आणि मग लग्न आधी आणि नंतर मुलगी बघण्याचं काम जे प्रशासनात सुरू आहे, आधी मग म्हणतो आपण ना वराती मागं घोडं, हे कशासाठी हे आम्हा सर्वांना कळते कोल्हापूरकरांना. पहिले आमची भूमिका आहे की कोल्हापूरकरांची रस्त्याची चाळण झालेत ते पहिले रस्ते करा. तुम्ही ठीक आहे, तुम्ही आणलं, तुम्ही वाजवा, तुम्ही गल्लीतनं नाही तुम्ही गल्लीतनं जावा, आम्ही वळात जातो, परंतु कोल्हापूरकरांना चांगले रस्ते मिळण्यासाठी जे काय करावं लागते ते प्रशासनाने ठोस भूमिका घेतली पाहिजे. कुणाचा बालहट्ट पुरण्यासाठी हे पैसे आलेले नाही आहेत, हे पैसे आमचे आहेत, हे शासनाचे आहेत, कुणा खिशातले नाही आहेत ना. म्हणून ताबडतोब रस्ते ह्या कोल्हापुरातले जे काय आहेत आणि होणारे रस्ते आहेत ते दर्जेदार झाले पाहिजेत. मला हा ठेकेदार पाहिजे, मला तो ठेकेदार पाहिजे, ही भूमिका सोडा प्रत्येकाने सोडली पाहिजे. आणि आता हसन मुश्रीफ साहेब स्वतः पालकमंत्री म्हणतायत की टक्केवारीसाठी काम थांबलेलं आहे. हा कोण टक्केवारी राजा आहे? हा राजा टक्केवारी कुठला? सगळे चर्चा आहे, सगळ्यांना माहिती आहे कोण काय करते काय नाही करते. हे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय पालकमंत्री, सन्माननीय गृहमंत्र्यांनी हे शोधून काढून कोल्हापूरचा विकासाला जे अडथळा येत आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी ठोस भूमिका घेतली पाहिजे, असं आमचं मत आहे.